आज अंगारिका चतुर्थी आणि तीही विशेष करून श्रावणामध्ये आलेली अंगारिका चतुर्थी. आपण आहोत अष्टविनायकापैकी एक असलेलं रायगड जिल्ह्यातलं महड या अष्टविनायक क्षेत्री. गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही माझ्या मागे बघाल की हा गणपतीचा इथे समोर गाभारा दिसतोय आणि तेथे दर्शन घेण्यासाठी अगदी हजारो नव्हे तर लाखोंच्या संख्येने भक्तगण हे रांगेमध्ये दर्शन घेत आहेत आणि आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊन काहीतरी मागणं या वेळेला मागून ते पूर्ण होईल याची ते याचना करत आहेत. तसेच आजच्या दिवसाला श्रावणामध्ये आल्यामुळे महत्त्व असल्यामुळे मंदिर संस्थानाकडूनही एक विशेष कार्यक्रम, विशेष विधी हा दिवसभराचा इथे घेतला जातोय. आपण समोर बघतोय की मंदिर गाभाऱ्यामध्ये शक्य नसल्यामुळे मंदिराच्या समोरील सभामंडपामध्ये हे विविध प्रकारचे याग घेतले जात आहेत. भाविक मंदिरामध्ये बसून बाप्पांचं स्मरण करतायत. तसेच जर का आपण बघाल तर सर्व या मंदिरातील जेवढे पुजारी आहेत त्यांच्याकडून देखील येथे मंत्रयाग हा घेतला जातोय. असा हा पूर्णपणे दिवसभराचा कार्यक्रम या महड क्षेत्री आज घेतला जातोय आणि त्यासाठी अगदी रायगड जिल्हाच नव्हे तर मुंबई पुण्या येथून लाखो भाविकांनी आज मंदिरामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. प्रवीण जाधव, NavaRashtra, महड, रायगड. अंगारिका चतुर्थी आणि विशेष करून श्रावणामधली अंगारिका आल्यामुळे श्री क्षेत्र रायगड जिल्ह्यातलं जे महड आहे तिथे लाखोंच्या संख्येने भक्तगण आज बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेले आहेत. पहाटेपासूनच इथे कार्यक्रम सुरू आहेत. मंदिर प्रशासनाकडून काय या भक्तांसाठी व्यवस्था केलेली आहे ही जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत मंदिराच्या विश्वस्त मोहिनीताई वैद्य आहेत. आपण जाणून घेऊया. ताई, लाखोच्या संख्येने भक्तगण आलेले आहेत, चांगली व्यवस्था इथे ठेवण्यात आलेली आहे. सकाळपासून काय कार्यक्रम झाले आणि कसे कार्यक्रम आता दिवसभरात होणार आहेत आणि आलेल्या भक्तांसाठी काय काय उपाययोजना या मंदिर प्रशासनाकडनं करण्यात आलेल्या आहेत?
सर्वप्रथम गणपती बाप्पाला नमस्कार आणि सर्व भाविकांना अंगारकी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही म्हणालात तसं आज आपण अष्टविनायक क्षेत्रापैकी श्री वरदविनायकाच्या मंदिरामध्ये आहोत आणि संस्थेतर्फे महिनाभर श्रावण महिना असल्याकारणाने वेगळ्या वेगळ्या पूजांचं आयोजन केलेलं आहे आणि वेगळ्या वेगळ्या वाडी भरवल्या गेल्या होत्या. तसंच त्यामुळे मी सर्व भाविकांना आवाहन करते की अजूनपर्यंत श्रावण महिना अजून आहे तरी सर्वांनी येऊन आपल्या लाडक्या बाप्पाचे दर्शन घ्यावे. तसेच आज अंगारकी चतुर्थी योग आहे आणि त्याहूनही विशेष म्हणजे की श्रावण महिन्यातली अंगारकी चतुर्थी आहे, असे क्वचितच होते. तरी आज हा योग साधून लाखोनी भाविक इथे आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेले आहेत. तर त्याकरिता कुठल्याही भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून संस्थेने विविध योजना राबवल्या आहेत आणि त्यामध्ये सर्वप्रथम एकतर महड फाट्यापासून आपल्या मंदिरापर्यंत आणि मंदिरापासून महड फाट्यापर्यंत, तसंच सासगाव फाट्यापासून मंदिरापर्यंत आणि मंदिरापासून सासगाव फाट्यापर्यंत मोफत रिक्षा सेवा ठेवलेली आहे. ठिकठिकाणी पाण्याचे स्टॉल लावलेले आहेत. आपण एक्स्ट्रा सगळीकडे सिक्युरिटी गार्ड्स नेमलेले आहेत जेणेकरून कुणाला काही गर्दीचा त्रास होऊ नये. आणि आज विशेष करून म्हणजे संस्थेतर्फे आपल्या विविध पूजा म्हणजे योजल्या आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम सकाळी हिरण्यार्चन पूजा झाली, त्यानंतर दुर्वार्चन पूजा, त्यानंतर पुष्पार्चन पूजा, आता थोड्या वेळाने शमीर्चन पूजा होईल आणि त्याच्यानंतर मोदकार्चन पूजा होईल. आणि शिवाय सहस्त्र म्हणजे आवर्तनही चालूच आहे शेजारी. आणि त्यानंतर मी या निमित्ताने लाडक्या बाप्पाकडे प्रार्थना करते की जे जे भाविक इथे येतील त्या सगळ्यांची प्रार्थना मनोकामना त्यांनी पूर्ण करावी आणि सगळ्यांचे आयुष्य सुखमय करावे. आणि मुद्दामून मला नमूद करायचे वाटते की ह्यामध्ये आपल्याला आपल्या संस्थेला कायम सर्व शासकीय यंत्रणेचा कायम चांगला सपोर्ट असतो. त्यामध्ये विशेष करून पोलीस यंत्रणेचा खूप चांगला सपोर्ट आपल्याला मिळतो. त्यांनी काल रात्रीपासून एकदम खूप चांगला बंदोबस्त इथे दिला आहे जेणेकरून भाविकांची गैरसोय होणार नाही. तसेच आपल्या सगळ्या ग्रामस्थांची आपल्याला साथ मिळते आणि इथले सगळे सर्व लोकप्रतिनिधी तेही आपल्याला चांगले सहकार्य करतात. आपला महडचा सर्व स्टाफ या सगळ्यांचे सहकार्य मिळते. आणि परत एकदा मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते की त्यांनी सर्वांच्या मनोकामना पूर्ण कराव्या. गणपती बाप्पा मोरया.
तर या होत्या विश्वस्त मोहिनीताई वैद्य. त्यांनी सांगितलं की आलेल्या भाविकांसाठी, गणपती बाप्पांच्या भक्तांसाठी तिथे मंदिर प्रशासनाकडून चोख असा व्यवस्था बंदोबस्त करण्यात आलेला आहे. त्यांना कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी घेण्यात आलेली आहे आणि दिवसभर अगदी संध्याकाळपर्यंत विविध कार्यक्रम जे आहेत, विविध जे विधी आहेत ते इथे पार पडणार आहेत. प्रवीण जाधव, NavaRashtra, महड, रायगड.